Hello, good morning. मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ काल सोमवारचा आहे. तर सोमवारचा दुपारचा रुटीग आहे. तर दुपारचं रुटीग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय काय झालं ना की सकाळी सोमवार असल्यामुळे त्यांचा उपवास असतो, त्यामुळे टिफिन नव्हता आणि शिवांशलासुद्धा मी एक पोळी आणि भाजी दिलेली होती. पण आता दुपारी स्कूलवरनं आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता आणि स्वयंपाकात काय बनवायचं तर भाजीचासुद्धा प्रॉब्लेम होता, भाज्या नव्हत्या आणलेल्या. त्यामुळे विचार केला की आज सिंपल साधं वरण भातच बनवायचा. तर वरण भात म्हणजे डाळ भात बनवणार होते आणि फोडणीचं वरण मी बनवणार होते सिंपल असं. तर मला फोडणीचं वरण खूप आवडतं, तर तेच बनवायला घेतलेलं होतं. आणि शिवांशला आता स्कूलमधनं घेऊन आली होती, तो टी व्ही बघत होता, तेवरपर्यंत म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. आणि हो, मागच्या व्हिडिओला तुम्ही छान प्रसिद प्रतिसाद दिला होता, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान सपोर्ट केला होता मला. तर ने तशाच पद्धतीने ह्या व्हिडिओलासुद्धा खूप सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट करा छान छान. त्यानंतर बघा इथं कुकर लावायला घेतला. तर तांदूळ आणि डाळ छान धुवून घेतलेले होते स्वच्छ. त्यानंतर कुकर लावताना नेहमी मी प्लेट ठेवते, लिंबू वगैरे ठेवते, कारण लिंबाने काय होतं ना की कुकर काळा पडत नाही आणि म्हणजे जास्त जळतही नाही. त्यामुळे प्लेट ठेवून आणि एक झाकण ठेवते, कारण जे वाफेचं पाणी असतं ना तर ते भातामध्ये जातं आणि भात काळा दिसायला लागतो. त्यामुळे ही प्लेट नेहमीच मी ठेवत असते. त्यानंतर कुकर लावत होते एकीकडे आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारावं म्हटलं. तर एकीकडे छान कुकर लावून घेतला आणि कुकर लावून झाल्यानंतर आता फोडणी द्यायची होती. फोडणी द्यायच्या आधी म्हटलं हे जे सकाळची भांडी होती किंवा जी भांडी जमा होऊन जातात इतकी सारी, तर म्हटलं मांडणीला लावून देऊ, तेवढंच ओट्यावरती रिकामी जागा मिळते आणि भांडीसुद्धा मांडणीला लावली तर वेळेवर सापडतासुद्धा, तर कामसुद्धा वाचतं एक. म्हणून असं दुपारचं रुटीग असतं माझं. जितकं थोडं थोडं काम मला डोळ्यापुढे दिसत राहील मी तितकं तितकं आवरत असते. आणि जितकी भांडी होती ती लावून देऊ, कारण जे दुसरी भांडी निघतात त्यांनासुद्धा म्हणजे भांडी ठेवायला रिकामं होतं. त्यानंतर बघा फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देताना काय झालं ना की टोमॅटोच नव्हता. मला वाटलं की टोमॅटो असेल, पण टोमॅटो नेमका संपलेला होता आणि टोमॅटो नव्हता, त्यामुळे मी आमसूल टाकलेला होता. आणि आमसूल किंवा चिंचही टाकू शकतात, तर मी आमसूल टाकला होता फोडणीसाठी. तर छान अशी फोडणी देताना मस्त हिरवी मिरची, लसूण, आमसूल, त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, छान अशी मस्त फोडणी देणार होती.
तर सकाळची जी कामं होती ना, तर ती सगळी करून झालेली होती आणि दुपारचा जो रुटीन असतो ना, तो खूप म्हणजे अगदी स्लो असतो, कारण मला दुपारी इतकी सारी कामं नसतात. सकाळची धावपळ म्हणजे खूप सकाळची धावपळ खूप असते, कारण शिवांशला स्कूलमध्ये पाठवायचं असतं, त्याचा टिफिन असतो, त्यांना त्याला रेडी करायचं असतं, त्यानंतर स त्यांचासुद्धा मिस्टरांचा टिफिन असतो, घरामधली आवराआवर असते. शिवांश घरी यायच्या आधी घर साफ करून स्वच्छ करून ठेवावंच लागतं, कारण तो आल्यावरती मला घर आवरणं म्हणजे मुश्किल होतं, कारण त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं असतं, त्याला जेवू घालायचं असतं किंवा होमवर्क घ्यायचा असतो. त्यामुळे मला घर क्लिनिंग करणं खूप गरजेचं असतं आणि सकाळचं आवरणं ते सकाळीच बेस्ट असतं, कारण सकाळचं काम जर दुपारी करायचं म्हटलं ना, तर पूर्ण घरामध्ये काय होतं ना की टाईमचा गोंधळ होऊन जातो आणि सकाळचं काम दुपारी करायला घेतलं तर दुपारच्या कामाला संध्याकाळ होऊन जाते आणि त्यामुळे आपलीसुद्धा चिडचिड व्हायला लागते. तर तसंच न करता मी काय करते, सकाळी सकाळी सगळं घर आवरून घेते. बारा ते एक वाजेपर्यंत माझं सगळं घर आवरून होतं. एक वाजता शिवांशला स्कूलवरनं आणलं की मग त्याचं त्याचं जेवण, त्याच्यानंतर त्याचा होमवर्क, त्याला झोपवायचं असतं, थोडंसं त्याला खेळवायचं असतं किंवा एकीकडे तो खेळतो, पण मग इतका सारा पसारा काढून ठेवतो की मग जे सकाळी जितकं आवरलेलं असतं, चार तास जरी घर स्वच्छ असलं तर त्यानंतर घर अगदी म्हणजे मेसी होऊन जातं, पूर्ण सोफा इकडे तिकडे खेळ खेळून खेळून सगळं खराब करून ठेवतो तो. त्यामुळे परत एकदा दुपारचा तो सगळं आवरून तेव्हा झोपतो, तेव्हा परत मी एकदा क्लीन करून ठेवते, कारण घरामध्ये असा पसारा वगैरे मला आवडत नाही. सोफासुद्धा सोफ्याचं कवरसुद्धा इकडे तिकडे काढून टाकतो आणि खूप पसारा करून ठेवतो. लहान मुलं असले की पसारा होणारच, त्यामुळे दिवसातून दोन ते तीन वेळा घर आवरावं लागतं आणि अशा कंडिशनमध्ये काय होतं ना की आपल्याला म्हणजे स्वतःला टाईम मिळत नाही, त्यामुळे माझं काम सकाळीच मी आवरून घेत असते. तर छान आता इथे फोडणीचं क फोडणीचं सगळं निवडून म्हणजे फोडणी देण्यासाठी सामान काढून ठेवलेलं होतं. आणि बघा तांदूळ बघा किती छान झालेले आहेत, चि इंद्रायणी तांदूळ आहेत, तर इंद्रायणी तांदूळ अगदी चिकट आणि मस्त लागतो. त्यानंतर डाळसुद्धा अशी मस्त शिजलेली आहे, तर डाळीला फोडणी देऊन घेते आता. तर असं सिंपल वरणसुद्धा तुम्ही खाऊ शकतात, पण मला फोडणीचं वरण खूप आवडतं आणि लवकरात लवकर बनणारा म्हणजे साधा सिंपल असा स्वयंपाक म्हणजे वरण भात आणि ल म्हणजे छान लागतो. तर त्यामुळे कधी कधी जर आम्ही दोघंच जर घरी असलो तर मी वरण भात वगैरे किंवा मसाले भात असं बनवून घेत असते. तर वरणाला छान फोडणी द्यायची आणि मस्त डाळ अशी घसटून घेणार आहेत रवीनी. तर त्यानंतर सोमवार जर असला तर संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा असतो आणि उपवास असल्यामुळे सं स्वयंपाक जास्त असतो, त्यामुळे बिलकुलही घरामध्ये लवकरात लवकर सकाळचं काम लवकरच करावं लागतं. उपवास असल्यामुळे संध्याकाळीसुद्धा काम असतं आणि मग सकाळचं काम दुपारचं काम तसं मिक्स नको व्हायला म्हणून अशा पद्धतीने जर रुटीन ठेवला तर मी स्वतःसाठीसुद्धा दुपारचा वेळ काढू शकते. थोडा वेळ मग मोबाईल वगैरे बघते, थोडंसं एडिटिंग वगैरे करते आणि थोडंसं म्हणजे थोडासा आरामसुद्धा होतो. आणि बघा आता फोडणी द्यायला घेतलेली आहेत. फोडणी देताना काय छान मस्त असं तेल गरम करून घेतलं, त्यानंतर जिरे मोहरीचा तडका दिला आणि हळद टाकली, हिंग टाकला आणि कढीपत्ता, लसूण छान लाल करून घेतलेला आहे. लसूण जितका लाल होईल तितकं छान ल चव येते आणि फोडणी छान बसते. तर त्यानंतर मिरची घातली, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जे आपण वरण म्हणजे डाळ होती ती वरणामध्ये घातल्यानंतर बघा वरण किती छान असं म्हणजे फोडणीचा इतका छान वास होतं वास येत होता की काय सांगू. आणि त्यानंतर बघा वरणामध्ये पाणी घातले. तुम्हाला जितकं घट्ट पाहिजे असेल, जितकं पातळ पाहिजे असेल किंवा जितकं जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. आणि मीठ घालून घेतलं. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं उकळी करून उकळी येऊन दिली आणि साखर घातली चिमूटभर. तर असं अगदी छान वरण लागत होतं. आणि आता वाजलेले आहेत अडीच अडीच वाजलेले आहेत. माझा स्वयंपाक वगैरे झालेला झालेला बनवून. तर इथे बघा शिवांश टी व्ही बघत होता. तर आल्यानंतर थोडा वेळ मी त्याला टी व्ही लावून देते, कारण कसं त्यालासुद्धा म्हणजे थोडंसं टी व्ही बघायला देते, कारण दिवसभर मग कसं अभ्यास वगैरे करतो, झोपतो आणि खेळतो त्याचा त्याचा, जर थोडासा टी व्हीसुद्धा बघायला देते. आणि जेवताना त्याला टी व्ही लागतोच आणि बिना टी व्हीचा तो ऐकतच नाही. तर बघा इथे आता जेवण करून झालेलं होतं दोघांचं आणि वाजलेले होते तीन. तर सगळ्यात आधी म्हटलं भांडे सावरून घ्यावे, कारण भांडे एकदा आवरले की किचन ओट्याचं सगळं काम होऊन जातं, घरातलं अगदी स्वच्छ आणि क्लीन राहतं. त्यानंतर मग शिवांशकडे लक्ष देता येतं. तर पटपट आज तीन वाजले होते, तीन सव्वा तीन झालेले होते आणि दोघांची जेवणं आटोपून झालेले होते. तर सकाळचा टिफिन असो किंवा दुपारची स्वयंपाकाची भांडे ही लगेचच अशी चोळून घेतली की मग काय होतं ना, संध्याकाळची भांडे जमा होत नाही आणि जमा जरी झाली तर इतकं भांड्याचा लोड येत नाही की असं वाटतं ना की किती सारे भांडे आहेत आणि कंटाळा यायला लागतो. त्यामुळे बघा दुपारची भांडी अशीच लवकर घासून घेतली तर म्हणजे घरात अगदी क्लीन वाटतं, संध्याकाळ स्वयंपाक करायलासुद्धा मूड लागतो. तर भांडी छान विम लिक्विड जेलनेच वापरून, विम भांड्याचं जे जेल असतं मी त्यानेच भांडे घासून घेत असते. आणि बघा कुकरची ही जी रिंग आहे तीसुद्धा छान अशी काढून जर धुतली तर म्हणजे त्यामध्ये लागलेलं म्हणजे थर वगैरे असतो किंवा ओतू गेलेलं असतं ते सुद्धा छान निघून जातं. तर रोजची अशी भांडे रोज म्हणजे घासून घेत होते. तर एका ताईंनी मला अशी कमेंट केली होती की तुम्ही भांडे वगैरे घ घासताना किंवा धुताना तुम्ही फक्त पाण्याने धुता, तुम्ही हाताने नाही धुवत. तर तसं नाही आहे. तर व्हिडिओ ही जी फास्ट व्हिडिओ असते ती फास्ट मोशनमध्ये केलेली असते. तर स्लो मोशनमध्ये काय होतं ना की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूर्ण व्हिडिओचा रुटीन मला तुमच्यासोबत शेअर करायचा असतो आणि त्यामुळे पूर्ण स्लो मोशनमध्ये व्हिडिओ खूप लाँग होईल, त्यामुळे मी अशा पद्धतीने फास्ट मोशन करत असते. आणि कोणतेही भांडे बिना हाताने चोळता भांडे धुतल्या जात नाही किंवा आपण तसंच खरकटं तर ठेवणार नाही. तर तुम्हाला तसं दिसलं असेल व्हिडिओमध्ये, तर तसं नाही आहे. तर मी पूर्ण भांडे चोळून वगैरेच धुवत असते. त्यानंतर बघा भांडे छान आता इथे धुवून झालेली होती. पुढचं काम म्हणजे गॅस ओटा पुसायचा होता. तर गॅस ओटा जास्त खराब जर वाटला तर मी लगेचच घसणीने घासून घेते, पूर्ण ओटाच क्लीन करून घेते. आणि जर थोडा वगैरे खराब असला तर तो असं ओल्या कपड्याने पुसून घेत असते. त्यानंतर त्यानंतर गॅस वगैरे छान पुसून घेतला. तर मिक्सरच्या बाजूला, वायफायच्या पाठीमागेसुद्धा जरी काही पडलेलं असेल किंवा सांडलेलं असेल तर असं छान पुसून घ्यायचं आहे, कारण ओटा छान वाटतो, क्लीन वाटतो. थोडंसुद्धा खरकटं असलं की झुरळं लगेच येतात, त्यामुळे अशी क्लिनिंग स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. बघा ओटा लगेचच क्लीन दिसायला लागलेला आहे. वायपरने एकदा छान पाण्याने कोरडं करून घेतलं की अगदी किचन ओटा डीप क्लीन दिसायला लागतो. तर असा हा माझा दुपारचा रुटीग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. काही टिप्स तुम्हाला आवडल्या असतील माझा क्लिनिंगमध्ये, काही म्हणजे काही तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करा. चांगला वाटला, वाईट वाटला, काही सांगायचं असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हा जो कचरा आहे तो लगेचच डस्टबिनमध्ये टाकून देते, कारण ओट ओट्यावरती मग घाण वास येत सुटत असतो. तर लगेच असं जिथले तिथे काम करून घेत असते. तर भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये.